Audio Jungle.
आपण पाहतात जे एन न्यूज. वळूया पुढील बातमीकडे. सुजलॉन पवनचक्की कंपनीच्या कर्मचाऱ्याला सहा तास डांबून ठेवले व केली मारहाण. जत तालुक्याचा बीड होतोय की काय अशी भीती सर्वसामान्य नागरिकांमध्ये. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील येळदरी येथील सुनील लवटे सुजलॉन पवनचक्की कंपनीमध्ये कामास असलेल्या या कर्मचाऱ्याला अज्ञात सहा जणांनी सिंदूर येथे सहा तास डांबून ठेवून जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे पवनचक्की कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की जत तालुक्यात शेकडो पवनचक्की उभारले असून काही पवनचक्की कंपनी उभारणीचे काम सुरू करणार आहे. या पवनचक्की कंपनीमध्ये कामाला तालुक्यातील अनेक तरुण आहेत. वर्चस्वाच्या लढाईवरून पवनचक्कीमध्ये जोरदार घमासान सुरू आहे. सुजलॉन पवनचक्की कंपनीतील सुनील लवटे यांना पवनचक्की अधिकाऱ्यांचा फोन आला. लाईन बंद झाली असून सिंदूर येथे जाऊन लाईन सुरू करा. त्या ठिकाणी गेले असता अज्ञात सहा जण येऊन सुनील लवटेला दमदाटी केली व मारहाण करण्यास सुरू केले व सहा तास डांबून ठेवले. सुनील लवटे यांनी कसेबसे चतुराईने जत पोलीस ठाण्याशी संपर्क साधला व रात्री दहा वाजता पोलिसांनी पवनचक्की कर्मचारी सुनील लवटे यांची सुटका केली. मात्र अज्ञात मारेकरी पळून जाण्यात यशस्वी झाले असून जत तालुक्याचा बीड होतोय की काय अशी भीती जत तालुक्यातील नागरिकांमध्ये होत आहे.
मी सुनील लवटे, येळदरी रहिवासी, आणि चारला लाईन ट्रिप केली होती. तिथं गेलतो आमच्या साहेबांनी सांगितल्यावर. मी सुजलॉनमध्ये काम करतो आहे, लाईनचं काम, आणि चार वाजल्यापासून मला डांबून ठेवून मारहाण केली. जत पोलीस स्टेशनची गाडी येऊन मला सु दहा वाजता सुटका केली. मी पोलीस स्टेशनच्या वतीने आभार आहे.
बाय.